हॅलो हाय नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर सकाळचे वाजलेले आहेत सात. तर सात वाजलेले आहे, सकाळच्या टिफिनची तयारी. तर आज भाजी काय आहे, तर आज आहे सुकी सुकी मटकी बनवणार आहे. तर सुक्या मटकीची भाजी कशी बनवायची तर हा विचार करत होते, थोडीशी वेगळी कशी बनवू. तर नंतरला एक डोक्यात एक नवीन आयडिया आली आणि ती मी बनवली. तर चला पाहूया आपण कशी बनवायची ती. तर इथं मी रात्री जी म्हणजे दोन दिवस मी ही मटकी जी आहे आदल्या दिवशी सकाळची मटकी भिजत घातली होती. संध्याकाळी तिला छान असे रात्रीचे मोड आले आणि सकाळी ती बनवायची होती. तर मी पाण्यात सकाळी उठल्यावर तिला टाकली, त्याच्यानंतर स्वच्छ पाण्याने धुवून घेतली. इथे कढई घेतलेली आहे आणि कांदा कापला, एक टॅमॅटो घेतलेला आहे. त्याच्यानंतरला कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तेल चांगलं तापल्यानंतरला आपल्याला मोहरी, जिरी आणि मोहरीची फोडणी द्यायची आहे. जिरी मोहरीची चांगली तडतडली की त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता टाकल्यानंतरला आपल्याला कांदा टाकायचा आहे. कांदा छान असा थोडा एक दहा मिनटं छान ब्राऊन होऊन द्यायचा आहे, परतून घ्यायचा आहे छान. त्याच्यानंतरला मग त्याच्यामध्ये परतून झाल्यानंतर कच्चा कांदा ठेवायचा नाही, जेणेकरून आपला भाजीचा नंतरला वास येतो. त्याच्यामुळे थोडासा कांदा जो आहे तो ब्राऊन करून घ्यायचा आहे. पाहू शकता कांदा आपला ब्राऊन झालेला आहे. त्याच्यानंतरला त्याच्यात टाकायचा आहे आपल्याला एक जो टॅमॅटो घेतला होता तो एक टॅमॅटो छान असा बारीक कट करून टाकायचा आहे. कट करून झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये तो सुद्धा एक पाच ते दहा मिनटं टॅमॅटोचं पाणी असं झालं पाहिजे, तो सॉफ्ट झालं पाहिजे टॅमॅटो, जेणेकरून भाजीला टेस्ट खूप छान येते. आणि त्याच्यानंतर आपल्याला मसाला ॲड करायचे आहे त्याच्यामध्ये. ही जी आहे मिरचीचा ठेचा आहे वाटलेला आहे, हिरवी मिरची, लसूण आणि आल्याचा ठेचा तो टाकायचा आहे. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही मसालेसुद्धा ॲड करू शकता, तुमच्याकडे जर ठेचा नसेल तर. पण ठेचा टाकला ना तर त्याची टेस्ट जी आहे ती खूप छान येते. त्याच्यानंतरला आपल्याला मसाले ॲड करायचे आहेत. इथं मी हळद टाकलेली आहे, थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. घरात जो तुमच्याकडं तुमच्याकडं मसाला असेल तो तुम्ही टाकू शकता तुमच्या आवडीनुसार. तर गरम मसाला देखील टाकला आहे, थोडासा गोडा मसाला टाकलेला आहे. तर एवढा मसाला टाकून मी छान असं मिक्स करून घेतला मसाला. आणि गॅस बारीक ठेवायचा आहे, कारण मसाला जळाला नाही पाहिजे आपला. त्याच्यानंतरला धुतलेली दोन तीन पाण्याने छान अशी मटकी धुवून घ्यायची आहे. मटकी टाकून घ्यायची, मटकी छान अशी पूर्ण मिक्स करायची मसाल्यामध्ये, कारण का मटकीला पूर्ण मसाला लागला पाहिजे, हळद वगैरे मीठ जे काय असेल ते. तो टाकून झाल्यानंतरला मिक्स केल्यानंतरला मीठ वगैरे टाकून घ्यायचं त्याच्यामध्ये. मीठ टाकल्यानंतरला थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे, बारीक कोथिंबीर टाकायची. मीठ वगैरे टाकताना मी तो स्किप केलेला आहे, तो राहिलं, पण मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये.
मीठ टाकल्यानंतर पाहू शकता तुम्ही किती छान वाटते मी जी भाजी आहे ती. तर आता याच्यावरती एक ताट ठेवून त्याच्यावरती आपल्याला टाकायचं ठेवायचं आहे पाणी, जेणेकरून आपल्याला पाण्यात मटकी जी आहे ती शिजवायची नाही आहे. ती मटकी फक्त वाफेवरच शिजवायची. मटकी वाफेवर शिजवलेली नक्की एकदा ट्राय करून पहा कशी लागते. आणि पाण्यामधून शिजवलेली मटकी किंवा तो कोणी कोणी बॉईल करून सुकी मटकी बनवतं, म्हणजे आधी बॉईल करून घेतात आणि मग तर पाहू शकता आपली भाजी मटकीची भाजी किती छान झालेली आहे. आणि सुकी मटकी खूप खायला छान लागते टिफिनला वगैरे मुलांना द्यायला आणि झटपट पण होते. तर दहा मिनिटात आपली मटकीची भाजी झालेली आहे. तर पाहू शकता कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला, बाय बाय, टेक केअर.